सर, आज उपोषणाचा हत्यार उपसलाय तुम्ही, नेमकं काय मागणी आहे?
प्रभाग क्रमांक 108मध्ये उद्यान गटर आणि डस्टबिन घोटाळा जो झालेला आहे त्या घोटाळ्यासाठी 5 वर्ष झालं आम्ही पत्रव्यवहार करतोय. 5 महिन्यापूर्वी चौकशी अधिकारी नेमण्यात आला, त्यांचा अहवाल 15 दिवसापूर्वी आयुक्तांना सादर झाला, परंतु तो अहवाल प्रसिद्ध करत नाहीत. याकरिता आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. मागणी एकच आणि ठळक आहे की चौकशी अहवाल प्रसिद्ध करणे आणि दोषी अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई करणे.
जर आपली मागणी पूर्ण नाही झाली तर पुढची भूमिका काय असेल?
बघा, आज तर प्रशासन उपायुक्तांनी आम्हाला लेखी कळवलेलं आहे की आम्ही कारवाई करू म्हणून, परंतु माझी एवढीच विनंती की त्यांनी टाईम बॉन्ड ठरवावं. आम्हाला चौकशी अधिकारी नेमायला 5 वर्ष लागले, अहवाल यायला 5 महिने लागले, कारण की काही काही फायली गहाळ झाल्या आहेत, म्हणजे अक्षरशः चोरल्या गेलेल्या आहेत. मी तर म्हणतो ते अधिकारी ठेकेदार यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते. आम्ही 5 वर्षापासून पाठपुरावा करतोय, तर त्याच फायली कशा काय गायब झाल्या? 5 वर्षामध्ये त्याच्यावर काही काम झालं नाही का? त्याची MB final झाली नाही का? त्याचं सेक्युरिटी डिपॉझिट असतं ते दिलं गेलं नाही का? पण जाणीवपूर्वक अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी ती फाईल गायब केलेली आहे. तर माझं तर म्हणणं आहे आयुक्तांनी ह्या दोघांवर गुन्हे दाखल केले पाहिजे, ज्या ज्या फायली गायब झालेल्या आहेत त्यांच्यावर.
किती करोडचा घोटाळा झाला आहे?
साधारण उद्यानामध्ये 3 करोडचा घोटाळा आहे. गटाराचा तर घोटाळा नाही, घोटाळा तर काय म्हणतो, काम करायला गेलं, निकृष्ट केलं, कमी जास्त केलं, पण जे कामाची गरज नाही ती करणं म्हणजे कसला घोटाळा म्हणायचं? ते बोगस काम, ज्या कामाची गरजच नाही असा तो गटाराचा घोटाळा बोगस काम झालेला आहे. आणि डस्टबिन तर कचऱ्यासारखे डस्टबिन, म्हणजे ह्या चौकातच तुम्ही आजूबाजूला फिराल तर 15-20 डस्टबिन दिसतील. पलीकडचा रोड, त्या रोडनी गेलात नाही एकही सोसायटीने अख्ख्या रोडला, म्हणजे पेट्रोल पंपापासून ते गायमुख चौकापर्यंत, पण त्या फुटपाथवर एक सोसायटी नाही, एका सोसायटीचं गेट नाही, माणसं येत जात नाही. त्या अख्ख्या रोडवर जवळपास 5-6 डस्टबिन लावलेले आहेत, म्हणजे काही गरज नाही, 15-15, 20-20, 30-30 मीटर अंतरावर लावलेले आहेत.
झाली तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
मग आम्ही अशाच पद्धतीने बेमुदत उपोषण करणार.
नगरपालिकेच्या माध्यमातून या विभागामध्ये जी कामं करण्यात आली त्या कामामध्ये निधीचा जो अनियमितपणे वापर केला गेलेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, त्यासाठी माजी नगरसेवक आमचे मित्र भरत जाधव यांनी या ठिकाणी उपोषणाचं आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही सगळे आहोत. कारण ही भ्रष्टाचाराची लढाई कुठल्या एका माणसाची नसते, ही व्यवस्थेची लढाई आहे. गेले 5 वर्ष बघतोय पण महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज आहे, मात्र प्रशासकांच्या आडून माजी असून सुद्धा स्वतःला आजी म्हणणारे नगरसेवक कशा पद्धतीचा कारभार करतात ते आपण बघू शकतो. मग डस्टबिन घोटाळा असो, उद्यानमधला घोटाळा असो, गटार घोटाळा असो, सायकल ट्रॅक संदर्भातली अनियमितता असो, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अशी काही कामं झाली ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला असं म्हणण्यास वाव आहे.
आणि भ्रष्टाचार बनण्यास वाव आहे जिथे म्हटलं जातं तिथे पारदर्शकता राखली गेली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ही चौकशी सार्वजनिकरित्या लोकांसाठी माहिती पडली पाहिजे. कारण हा जो पैसा आहे हा नागरिकांच्या मालमत्ता करातून जमवलेला पैसा आहे. नागरिकांच्या मालमत्ता करातून केलेली कामं जर का असतील तर नागरिकांच्या मालमत्ता करातून केलेल्या पैशाचा हिशोब देणं हे महानगरपालिकेचं उत्तरदायित्व आहे. आणि जर का ते लपवत असतील, कुठल्याही पद्धतीचं चौकशी करून ते अहवाल जाहीर करत नसतील तर मात्र त्या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे असं म्हणण्यामध्ये वाव आहे. त्यामुळे भरत जाधव साहेबांनी जे उपोषणाचं आंदोलन उचललेलं आहे त्यांनी हा अहवाल महानगरपालिकेने तात्काळ सार्वजनिक केला पाहिजे. नागरिकांना कळायला पाहिजे की या ठिकाणी कामामध्ये कशा पद्धतीची अनियमितता झाली, कशा पद्धतीचा निधीचा गैरवापर झाला. त्यामुळे आम्ही भरत जाधव यांच्याबरोबर उपोषणाला या ठिकाणी आहोत. महानगरपालिकेकडे हेच मागणं राहील की आपण हा अहवाल सार्वजनिक करावा आणि या सर्व घोटाळ्यांची चौकशी करावी.
खरं तर आपण बघत असाल की आज जो विषय भरत जाधव साहेबांनी जो घेतलेला आहे हा तर कुठल्या पक्षाचा नाही, तर तो एक भ्रष्टाचार. म्हणजे इथं मला तर मुळात कळतच नाही की जर अहवाल तयार आहे तर आयुक्त का देत नाही आहेत, मग ह्याच्यामागे काय कारण आहेत, का लपवत आहेत? आपण बघितलं असेल की डॉक्टर बाबासाहेब उद्यानामध्ये आम्ही त्याच्यामध्ये आवाज उठवला होता. अनेक गोष्टी अशा लक्षात आणून दिल्या होत्या की ज्याच्यामध्ये अननेसेसरी म्हणजे काय तुम्हाला गरज नाही, म्हणजे एक एक कॅमेरा एक एक लाख रुपयाचा दाखवलेला आहे, म्हणजे 7 कॅमेरे 7 लाखाचे बसवलेत, अशा अनेक गोष्टी आहेत. बरं, त्याच्यामध्ये जर आज काय म्हणतायत भरत जाधव साहेब की त्याचा अहवाल आलेला आहे, तो अहवाल सादर करा. आज आम्ही इथं त्यांना ह्याच गोष्टीसाठी पाठिंबा द्यायला आलो आहे की हा कुठल्याही पक्षाचा नसून ही आमच्या सीवूड विभागामध्ये झालेला घोटाळा आहे. तर ह्या घोटाळा जर चौकशी अहवाल तयार आहे तर ते चौकशी अहवाल का जनतेसमोर येत नाही आहे, तो यायला हवा. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे आज ह्या त्यांच्या मागे आम्ही ठामपणे उभा राहून त्यांच्या ह्या झालेल्या घोटाळ्याचा अहवाल बाहेर काढावा आणि तो जनतेसमोर दाखवावा. हा सरळ सरळ हा जनतेच्या पैसा चुराडा आहे आमच्या सीवूडकरांच्या, आणि हा बाहेर आलाच पाहिजे. ह्यासाठी आम्ही त्यांना आज कुठल्याही पक्षाचं हे न करता त्यांनी आवाहन केलं होतं की सर्व, मी तर खरं तर म्हणतो की त्यांनी आवाहन केल्याप्रमाणे आपला हा कुठल्याही पक्षाचा अजेंडा नसून हा सीवूडकरांच्या पैशाचा चुराडा आहे. याच्यासाठी त्यांना ह्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा द्यायला उभा आहेत.